सर्वांना सस्नेह नमस्कार. माझा गाव माझी बातमी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मी मनपूर्वक स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, आरक्षण बदललेलं आहे आणि सर्वसाधारण महिला यांच्यासाठी आपल्या गावचं ग्रामपंचायतचं आरक्षण पडलेलं आहे. परंतु हे सगळं बघत असताना, गावच्या विधायक विकासाचा विचार करत असताना अजूनही आपण आपल्या ग्रामपंचायतची ही कितवी म्हणजे बॉडी असेल आता कार्यरत, म्हणजे ग्रामपंचायत स्थापन झाल्यापासून ते आत्ताचा जर आपण विचार केला तर गेल्या 10 वर्षांमध्ये गाव हे अधोगतीला नेण्याचं काम ज्यांनी केलं ते मागच अशा गोळ्या झाडण्याचं काम आता करत आहेत. खरं तर तुम्ही आता सध्या पालखीचा आजचा कालचा शेवटचा दिवस होता, आषाढी एकादशी झाली, पालख्या तिथं पोचलेल्या आहेत. अखंड हरिनाम जसं आपल्या गावामध्ये आपण साजरा करतो त्याच पद्धतीनं हा पालखीचा उत्सवसुद्धा आपण या ठिकाणी ज्ञानोबा तुकोबांच्या गजरामध्ये पार पाडतो आणि अतिशय आल्हाददायी वातावरणामध्ये पालखीचा उत्सवसुद्धा पार पडलेला आहे. परंतु अजून आमची काही जे स्वतःला का समजतात की आम्हीच गावचे प्रमुख आहोत, आम्हीच, आम्हाला सत्ता पाहिजे आणि सत्तेवरती खुर्चीवर बसलेल्या माणसाच्या मनातनं अजून जातीयतेची भावना मात्र काही गेलेली नाही. या ठिकाणी या सगळ्या व्यवस्थेमध्ये तुम्हाला सर्व समाजाची लोक मतदान करतात. इथं जातीपातीचं राजकारण आपण कधी करत नाही, परंतु काही जणांना इतर सगळे जे मागासवर्गीय असेल, महार, मांग, चांभार, ढोर, धनगर, या ठिकाणी रामोस समाज असेल, माळी समाज असेल, यांचं सगळ्याचं मतदान चालतं. पण या ठिकाणी ज्यावेळेस त्यांना मान सन्मान देण्याची वेळ येते तेव्हा मात्र त्यांना हे सहन होत नाही. आणि त्यामुळं तुम्ही उघडपणे जरी बोलत नसला तर मागं आमच्या कार्यकर्त्यांना दम देणं, आमच्या कार्यकर्त्यांना बोलणं आणि त्यांच्यापर्यंत त्या मागा महाराज आणि रामोस यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन कशाला तू नाचतोय अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे तुम्हाला भागवत धर्माचा विचार तुमच्यामध्ये किती रुजलाय त्याच्यावरून आम्हाला दिसतं. म्हणजे एका बाजूला टोप्या घालायच्या, हातात गळ्यामध्ये टाळ घ्यायचे, मृदुंगाच्या तालावरती भजन कीर्तन करायचं आणि दुसऱ्या बाजूला सर्वाभूती ईश्वरी एक आहे ना, ईश्वराची सर्व लेकरं आहेत, सर्व जाती धर्मातलं. संतांनी कधी जातीचा विचार मांडला? संतांनी कधी वर्णव्यवस्था मांडली? ह्या सगळ्याचा विरोध संतांनी केलेला आहे. संत म्हणतात सर्व म्हणजे वैष्णव जनतो म्हणजे सर्वांचं आराध्य दैवत असणारा हा उत्सव आपण आनंदात साजरा करतो. या सगळ्या मेळ्यामध्ये हा कोणत्या जातीचा आणि हा कोणत्या धर्माचं, इथं कुठलंही भेदभाव कुणी करत नाही. पण तुमच्या मनातनं मात्र जातीयतेची भावना निघाली नाही. गेल्या 10 वर्षांमध्ये आत्ताचा जर विचार केला तर 32 लाख ग्रामपंचायतच्या खात्यावर शिल्लक आहेत. कुठल्या प्रकारचं कर्तृत्व तुमच्यामध्ये नाही. गावची गौण खनिज आज या ठिकाणी राजरोसपणे 2-4 दिवस एक माणूस बाहेरच्या गावातला माणूस येतो, ओढ्यावरती वाळूचा उपसा करत असतो, तुम्ही ते दिवसभर तुम्ही बघता, तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही ते बघता, पण तुम्हाला त्या माणसाला जाऊन त्या ठिकाणी रोखण्याची ताकद तुमच्यामध्ये टिंबटिंबामध्ये तुमच्या दमच नाही ना. आणि मग या ठिकाणी पुन्हा एकदा सासकल जन आंदोलन समितीच्याच आम्हाला त्या ठिकाणी जावं लागतं. म्हणजे सत्तेत तुम्ही, ग्रामपंचायत सदस्य तुम्ही, सरपंच तुम्ही, सत्तेमध्ये बसलाय तुम्ही आणि अपेक्षा तुम्ही मात्र जन आंदोलन समितीकडून करता की आमच्या माणसाने जाऊन ते थांबवावं.
ही सगळी गौण खनिज असतील, ही मंदिरं असतील, ही देवळं असतील, समाज मंदिर असतील, हे रस्ते असतील, ही झाडं असतील, ही सार्वजनिक ठिकाणं जेवढी आहेत ती सगळी गावाच्या मालकीची आहेत आणि ती जपली पाहिजेत. जपण्याची भूमिका यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी मांडली होती. आमच्याकडे कर्तृत्व नसेल तर नका आम्हाला त्या ठिकाणी उभं करू, पण आमच्या सगळ्या मागासवर्गीय समाजामधल्या माणसांकडे कर्तृत्व नाही का? आतापर्यंत सत्तेमध्ये तुम्ही लोक सत्तेमध्ये होता, सत्तेमध्ये तुम्ही काय काय दिवे लावले ते आम्हाला सांगायला नको. संपूर्ण जिल्ह्याभर तुमची छितू झालेली आहे, अनेक प्रकारचा भ्रष्टाचार तुमच्याकडून तुम्ही झालेला आहे. तुम्ही जरी आता राजरोसपणे तुम्ही असं मिरवत असला तरी अजून ते प्रकरण मिटलेलं नाही. 45,000ची घसरगुंडी ग्रामपंचायतच्या त्या ठिकाणी पवारांच्या तिथं ते कुजते, त्याला जबाबदार कोण आहे? 35,000चा या ठिकाणी चेक देऊन त्यातलं 5-5 हजार वाटून घेऊन शेवटी तो लाईटचे खांब बदलून त्या ठिकाणी सोलर बसवणारे तुम्हीच आहात. त्या ठिकाणी लाईटचे खांब अजून उभे आहेत. मी म्हणतो मागच्या 5 वर्षात झालं असेल, तुम्हाला नसेल बसवायला जमलं, मात्र ह्या 5 वर्षात बसवलं असतं तर काय बिघडलं असतं? तुमच्या खिशातून पैसे द्यायचे होते का? ग्रामपंचायतमध्ये 32 लाख शिल्लक आहेत, त्यातले 5-10 हजार रुपये जर तिथं गेले असते, तारा नुसत्या वडायच्या होत्या, MSCBला अर्ज द्यायचा होता आणि तारा वडून त्या लोकांची सोय झाली असती, पण ते तुम्हाला करायचं नाही. मराठीमध्ये एक म्हण आहे, अंगात नाही करणी आणि मला म्हण तरणी, अशी तुमची अवस्था झाली. कारण तुमच्याकडे कर्तृत्व कुठलं नाही. स्मशानभूमीची अवस्था ती झाली. लोकांना प्रेतही उघड्यावरती जाळण्याची वेळ कुणामुळे आली? ही तुमच्या नाकर्तेपणामुळे आलेली आहे. आणि पुन्हा तुम्ही जातीची भावना घेऊन आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करता. या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, एक तर असा कार्यकर्ता आहे, तो आहे मागासवर्गीयातलाच, आणि शिवाजी महाराजांचं त्यानं ते नाव घेऊन तुम्ही आमच्या अध्यक्षाने हातात फोटो घेऊन नाचला म्हणून तुला लय वाईट वाटलं रे बाबा. अरे त्या देशाची घटना ज्या महापुरुषानं लिहिली त्या महापुरुषाचा फोटो हातात घ्यायला तुला कमीपणा वाटला का? आज अहिल्यादेवी होळकरांनी तुझं किती अहिल्यादेवी होळकरांचं चरित्र वाचलं, 27 वर्ष ती माऊली गादीवर बसून पेशव्यांना सुद्धा नाक्यानऊ आणलं तिनं, पेशव्यांना सुद्धा सांगितलं, हातात तलवार घेतली, महिलांची पहिली फौज तिनं तयार केली. तुला अहिल्याबाई बी कळाली नाही, तुला छत्रपती शिवाजी महाराज बी कळाले नाही आणि तुला बाबासाहेब आंबेडकर पण कळालेले नाहीत. तू नुसता नावाला नुसता तू नोकरीला लागला, तुझ्या घरात प्रॉपर्टी आली, तुझी शेतं पिकायला लागली, म्हणजे तुला आज तू काय 96 कुळी मराठा नाही झालेला. आणि तू आमच्या अध्यक्षाला असं सांगतो की असं नाही केलं पाहिजे, तसं नाही केलं पाहिजे, एका दिवशी तुम्हाला हाताखालनं काढतील, तुम्हाला एका दिवशी रपाट पडतील. याद राखा, आमच्या कार्यकर्त्यांना हात लावाल तर ते हात आम्ही कलम करायला सुद्धा मागं पुढं पाहणार नाही. शांततेनं आम्ही आहे, बुद्धाचा विचार आमच्यामध्ये आहे. फुले, शाहू, आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, अण्णाभाऊ साठे, अहिल्यादेवी होळकर यांचा विचार आम्ही राजकारणासाठी जनआंदोलन समिती काढलेली नाही. आमचा विचार हा या सगळ्या महापुरुषांचा आधारस्तंभ आमच्या सासकल जन आंदोलन समितीला आहे.
आणि त्यामुळं आमच्या आज इथं माझ्या मागं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो. तू जेव्हा शाळेमध्ये सुद्धा नसतील ना, जिल्हा परिषदच्या, तुझा जन्म नसेल तेव्हापासून हा मागं फोटो आहे. आणि नुसता फोटोच नाही, माझ्यासमोर कपाटात पुस्तक आहेत. त्या पुस्तकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांपासून, संतांचं ज्ञानेश्वरीपासून, एकनाथ भागवत ग्रंथांपासून, तुकारामाच्या गाथेपासून ते भारतीय संविधानापर्यंत सगळी पुस्तकं आहेत. उमाजी नायकांचं चरित्र आहे, अहिल्यादेवीचं चरित्र माझ्याकडे आहे. तुमच्याकडे काय आहे? तुमच्याकडे फक्त खोटा अभिमान आहे. एका बाजूला सांगायचं सर्वाभूती ईश्वर एक आहे, सर्व माणसं समान आहेत, आणि दुसऱ्या बाजूला मनात तुम्हाला मागासवर्गीय माणसानं पालखीला खांदा दिलेला चालत नाही, मागासवर्गीय माणसानं नेतृत्व केलेलं चालत नाही. मोजून निवडून अशी मोजून 3 वेळ फक्त मागासवर्गीय माणसाच्या सत्तात हातात आलेले आहे. एक म्हणजे सगळ्यात सुरुवातीला, त्यानंतर आमच्या काळामध्ये आमच्याकडं 5 वर्ष, आणि आता आमची माऊली जी काय OBCमधून आता सरपंच पदाची उमेदवार आहे किंवा सरपंच म्हणून ती आज तिथं ती सरपंच आहे, पण कारभार कोण बघतंय? कारभार तुम्हीच बघताय. आम्हीच आमची 5 वर्ष अशी असतील की तो कारभार आम्ही आमच्या मनानं चालवला, कारण आमच्याकडे तेवढं कर्तृत्व आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं गावातली कुठली गोष्ट विकायला नाही काढलेली किंवा कुठं भ्रष्टाचार केला नाही. आणि असेल तर आमच्यावर बोट दाखवावं की या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार केला. अरे तुमची भ्रष्टाचाराची एवढी प्रकरणं आहेत. आज 3.5 लाखाचं पाणी पुरवठ्याचं ते मशीन आज कुचतंय, त्याला जबाबदार कोण आहे? त्याची उत्तर कोण द्यायची? सत्तेमध्ये तू, या ठिकाणी सदस्य तू, तुझ्या घरातली मग व्यक्ती सदस्य, आणि तू आम्हाला सांगतो की वाळू तिथं भरत्यात, तिथं तुम्ही सासकल जन आंदोलन समितीनं जा. सासकल जन आंदोलन समितीनं त्या ठिकाणी मक्ता घेतलाय काक्या गावाचा, जिथं जिथं काय होईल तरीसुद्धा आम्ही मागं हटलेलो नाही. मी स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्या संबंधित माणसाला त्याचं माझं हमरी तुमरी झाली, त्यानं सांगितलं सर ठीक आहे मी बंद करतो म्हणून. पण तुम्हाला डोळे नाहीत का? तुम्ही तिथनं गेला, दिवसभर जाता येताय आणि तुम्ही आणि आणखी वरनं आम्हीच आता भरणार आहे, बघू कोण येतं तिथं रपाट्यात पाडतो. अरे तू वागा तिथं वाळू भरून दाखव, नाही तुला आत बसवला तर आम्ही सासकल जन आंदोलन समितीचे कार्यकर्ते आणि आम्ही राजकारण सोडून देऊ. तू भर उघडपणे, तुला पाहिजे ना तुझ्या बंगल्यासाठी वाळू, तू भर वाळू, तू भरशील ना, तुला नाही आत बसवला तर माझ्यासारखा मी परत नाव घेणार नाही राजकारणाचं. हे या व्हिडिओच्या माध्यमातून इशारा देतोय. आपल्याला गावचा विधायक विकास करायचा ही भूमिका आमची आहे. विरोधासाठी विरोध करणं ही आमची भूमिका नाही. या ठिकाणी सांस्कृतिक विकास असेल, सामाजिक विकास असेल, आर्थिक विकास असेल, गावचे सगळे जे काय स्रोत आहेत हे वाचले पाहिजेत, ही भूमिका आमची आहे. शाळेच्या समोरची झाडं विकली, त्याचे पैसे कुणी जमा केले, कुठे आहेत त्याचे पैसे? ना ग्रामपंचायतच्या रेकॉर्डमध्ये आहेत ना शाळेला तुम्ही दिलेले आहेत, ते पैसे कुणी खाल्ले? गावातले वड विकले, ते निलगिरीची झाडं विकली, त्याचं कोणी उत्तर द्यायची? माझ्याकडं अनेक प्रश्न आहेत. अनेक प्रश्नांची उत्तरं जर तुमच्यात एवढी कुमक असेल तर या ठिकाणी गावाच्या समोर आमच्या समोर या, आमचे प्रश्न आणि तुमची उत्तरं. आणि जर तुम्ही असं तेवढंही करून तुम्ही म्हणत असाल आम्ही रुपया पण खाल्लेला नाही, तर नाथाच्या मंदिरामध्ये आम्ही सुरुवातीला गुलाल उचलतो आणि तुम्ही पण उचला, तुमच्यात हिंमत असेल तर.
त्यामुळं झाकली मूठ 1.25 लाखाची आहे, लक्षात ठेवा ना. आमच्या कार्यकर्त्यांना असं बुळग्यासारखं जे बोलायचं ना स्पष्ट बोला, आम्ही स्पष्ट बोलतो. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एवढाच इशारा देतोय, आमचा कुठलाही कार्यकर्ता असेल, सत्ता तुम्हाला पाहिजे पण गावचा विकास का नको बरं? 4-2 ठिकाणी अख्खी पालखी, मग आमचं यात्रेच्या वेळेस पालखी फिरते, पण 4-2 ठिकाणी मुरमाच्या टायल्या टाकायला तुमच्याकडे पैसे नाहीत का? तुम्ही नका ना तुमच्या पदरचे खर्च करू. त्या ठिकाणी तहसीलदारांकडून रॉयल्टी काढा, त्याचे पैसे भरा, ग्रामपंचायतच्या वतीनं भरा आणि टाका ना रस्त्याला तुम्ही मुरुम. तुम्हाला कुणी अडवलंय? आणि एखादा कार्यकर्ता तुम्हाला जाब विचारायला लागला की त्याला तुम्ही हमरी तुमरी करणार, त्याच्या अंगावर तुम्ही धावून जाणार, तर हे चालणार नाही. सदा तुम्ही एकदा लोकांना फसवू शकता, दोनदा फसवू शकता, तीनदा फसवू शकता, सदा सर्व काळ तुम्ही जनतेला फसवू शकत नाही. आणि हा सूर्य आणि हा जयद्रथ येणाऱ्या इलेक्शनमध्ये आम्ही करणार आहे. सरपंच पद पाहिजे तर गावचं काम करण्याचं साठी तुमची कमिटमेंट पाहिजे. ज्याची कमिटमेंट नाही त्यानं त्या ठिकाणी त्या पदावर उभंही राहू नका. सासकल जन आंदोलन समितीचे कार्यकर्ते आम्ही तिथं दटून उभे राहणार आहे, हे पण लक्षात ठेवा. मनातली जातीची भावना काढून टाका. आज काय आमच्यात कमी आहे? कुठं आम्ही जुन्या पद्धतीनं राहतोय? कुठं तुमच्या दारामध्ये आम्ही काय मागायला आलोय? आम्हाला हे दे बाबा, शिळं पाकं दे. आम्ही आमच्या कर्तृत्वानं फुले शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आम्ही अंगीकारला, आम्ही शिक्षण घेतलं. लोक आज आमची चांगल्या हुद्द्यावर आहेत. मी माझ्याच फक्त एकट्या समाजाचं म्हणतोय असं नाही. आज आमच्या रामोस समाजातनं सुद्धा चांगली पोरं आता तयार होत आहेत, स्वतःच्या कर्तृत्वावरती उभं राहण्याचा प्रयत्न करतायत. आज इतर समाज जे आहेत, मग त्या समाज आज आपल्या स्वतःच्या कर्तृत्वानं बंगला गाडी सगळं घेत आहेत, आज मोठमोठ्या इमारती उभ्या करतायत. ते तुमच्या पोटात का दुखतंय बरं? सार्वजनिक तुम्हाला सत्तेमध्ये तुम्हाला प्रत्येक मागासवर्गीय माणसाचं मतदान लागतं, पण जेव्हा सत्तेमध्ये ते त्यांचा अधिकार मागायला लागतात, ते सत्तेमध्ये त्या ठिकाणी त्यांचा हक्क मागायला लागतात, तेव्हा मात्र तुम्ही त्याला जातीच्या भावनेनं का बघताय? कशासाठी बघता? ईश्वर सर्वभूती एक आहे ना, ईश्वराच्या ठिकाणी सर्व माणसं एकच आहेत. मग तुम्ही अशा पद्धतीनं आमच्या कार्यकर्त्यांना दमदाटी कराल तर याद राखा, मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, मागं यात्रेच्या वेळेस एकाने प्रयत्न केला, त्यांनाही सांगतोय, ते आम्ही काही विसरलेलो नाही, त्याचा वचपा आम्ही ज्या त्या वेळेस जरूर काढेन, ते बी मी या ठिकाणी सांगतो. कुणाला कुणी असं नादात असेल की आम्ही असं करून तसं करू, ते असं करून तसं करूला आम्ही पूर्वीच्यापासून शूरच आहोत. आम्ही आमचा इतिहास जरूर वाचा. आम्ही सगळ्या महापुरुषांना आमच्या डोक्यामध्ये घेतले म्हणून आम्ही शांत आहोत. शांतच राहू द्या, विधायक विकासाचं काम आम्हाला करू द्या. गावात आज ती पोरं जे काय माझे कार्यकर्ते असतील, आमचेच कार्य माझे म्हणजे मी काय त्या मी म्हणजे कुणी मोठा नाही, हे माझे कार्यकर्ते पळले म्हणूनच ती शाळेच्या खोल्या झाल्या दोन. तुमच्यामध्ये हिंमत नव्हती 3 वर्ष, तुम्हाला 3 वर्ष त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करता आलं नाही, त्याला त्या ठिकाणी इमारत पाडण्याची परवानगी तुम्हाला आणता आली नाही. हे दिनेश आणि विनायक आमचा बंडू हे पळले म्हणूनच त्या इमारती झाल्या ना. तुमच्यात हिंमत नव्हती ना, ते होती ना तुमच्या हातात सत्ता, मग का नाही तुम्ही त्या इमारतीचं सगळं केलं काम? शेवटी ठराव वगैरे सगळं त्यांनी तयार केलं, ती पोरं पळली म्हणून त्या इमारती झाल्या.
हे सगळं लक्षात घ्या. आणि म्हणून स्वतःला लय शहाणा आपण झाल्यासारखं समजू नका. ज्याला स्वतःचा इतिहासच माहीत नाही आणि तो माणूस असा म्हणतो आमच्या कार्यकर्त्याला की लय हातात फोटो घेऊन अरे बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो हातात घ्यायला नशीब लागतं, तेवढी विद्वत्ता लागते. आज जगामध्ये 153 देशांमध्ये जयंती त्यांची होते आणि बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल काय वक्तव्य केले जरा वाचा. तुम्हाला वाचण्याची अजिबात आवड नाही. तुमच्या घरात सोनं नाणं घर दार बंगला गाड्या सगळं असतं, पण एक छोटंसं या महापुरुषांचं पुस्तक तुमच्या घरामध्ये नसतं, हे दुर्दैव आहे. तुम्हाला फक्त जयंती आणि पुण्यतिथीलाच फक्त महापुरुष दिसतात आणि मग त्या ठिकाणी तुम्ही त्याचा उत्सव साजरा करता. उत्सव साजरा करून नुसतं डोक्यावर घेऊन नाचू नका, डोक्यात घ्या महापुरुषांनी काय सांगितलेलं आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ब्राह्मणांनी त्यांचा राज्याभिषेक नाकारला, तुमच्या प्रत्येक कार्याला तो ब्राह्मण लागतो. आम्ही त्या ब्राह्मणाला उभा पण करत नाही, कारण ज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्याने शंभू महाराजांना पकडून देण्यामध्ये ज्यांनी या ठिकाणी मदत केली, ती माणसं आम्हाला लागत नाहीत. म्हणून आम्ही हिंदू धर्म सोडून बौद्ध धर्म स्वीकारला. पण बौद्ध धर्म स्वीकारला म्हणून आम्ही कुठल्या धर्मावरती टीका करायला या ठिकाणी नाही आलेलो. आणि त्यामुळं एवढंच सांगतो की विचाराचा संघर्ष आहे, लढाई विचारांची आहे. विधायक बघा, राजकारणात विरोधक पाहिजे, विरोधक असल्याशिवाय राजकारण चांगलं होत नाही. परंतु मर्यादा सोडू नका, मर्यादा पाळा आणि मर्यादेतच बोला. राजकारण करायचं तर मर्यादेत करा, जर मर्यादा सोडली तर आमचे पण हात काही कोणी बांधलेले नाहीत, त्यामुळे आमचा मार्ग आम्हाला मोकळा आहे. आम्ही सुद्धा त्याला जशाच तसे उत्तर देऊ. आणि संतांचं विचारांचं जर तुम्हाला काही नाव घ्यायचं असेल तर त्यांच्या विचारावर चालण्याचा प्रयत्न करा. सगळे साधू संत वेगवेगळ्या जाती धर्मातले साधू संत संत निर्माण झाले ना, मग संत गोरोबा काका असतील, या ठिकाणी संत चोखामेळा असतील, संत रविदास असतील, हे झालेच ना सगळ्या समाजात. अख्खं समाज चोखोबाची पायरीच चढूनच वर जायला लागतं ना विठ्ठलाकडं. आणि विठ्ठल हा तुम्हाला माहीत आहे कोण आहे तो. आज या ठिकाणी सगळं तुम्हाला माहीत आहे. फक्त तुम्ही नुसतं दांभिकपणे नुसती पूजा करू नका, तर या विचारांना जागा आणि आमच्या कार्यकर्त्यांना मात्र दमदाटी करणं, त्याला बोलणं हे जर तुम्ही कराल तर मग इथून पुढं आम्ही त्याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर देऊ. एवढंच मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आमच्याकडं सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत, अजून आम्ही काही हे थांबलेलं नाही. तुम्ही आता उमेदवारी जाहीर करा, मग आम्हाला जे करायचं ते आम्हाला कोर्टात जाण्याचा मार्ग मोकळा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटतंय ना आमच्यावर टीका करतात, आम्ही असं केलेलंच नाही, तर तुम्हाला वाटतंय तर आमच्या विरोधात तुम्ही कोर्टात जावा, बघू ना आम्ही पण. त्यामुळं संयमानं दारूचं या ठिकाणी आंदोलन करायचं, सासकल जन आंदोलन समिती. वाळू भरतंय त्याच्या विरुद्ध आंदोलन करायचं, सासकल जन आंदोलन समिती. शाळेच्या खोल्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून ती इमारत पाडून नवीन इमारत बांधायला सासकल जन आंदोलन समिती. रस्त्याच्या कडेला झुडपं वाढले ती या ठिकाणी खड्डे कुठे पडले, अधिकाऱ्यांना भेटायला, आमदाराला भेटायला सासकल जन आंदोलन समितीचेच कार्यकर्ते. मग तुम्ही काय करू नये, तुमच्या हातात 32 लाख रुपये असताना खात्यावर पडून आहेत आणि तुम्हाला काय कुठलं काम सांगितलं की हां मग करू आम्ही, करू, पण कधी करणार? लोकांना प्रेतंसुद्धा आता रस्त्यावर जाळायची पाळी आली, त्यांना प्रेतात स्मशानभूमीपर्यंत नेण्याची सुद्धा जागा तिथं उपलब्ध नाही. मग तुम्ही कसलं राजकारण करताय? हां, हे विचार करा. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून पोटतिडका, आम्हाला कुठलं जातीचं राजकारण आम्ही केलेलं नाही आणि करणार पण नाही. पण हे जर कुणी अशा पद्धतीनं जर या मागासवर्गीय समाजाबद्दल अपशब्द, मागं पण 2-3 वेळा हे होऊन गेलेले आहे, पण तुम्हाला सुद्धा माहीत आहे, जर कुणी त्या पद्धतीनं जातीय भावनेतनं कुठल्या जरी कार्यकर्त्याला आमच्या बोलत असला तर त्याला त्याच्या भाषेमध्ये कायदेशीर उत्तर द्यायला सुद्धा आम्ही खंबीर आहोत. आणि तुम्हाला माहीत आहे, कुठल्याही मोठ्या राजकीय पुढाऱ्याचं आम्ही ऐकत नाही. सत्य बाजू असेल तर सत्याच्या बरोबर आम्ही कायम असतो, एवढंच मी सांगेन. खुर्च्या वगैरे ते सरपंच पद आणि उपसरपंच ह्याचा आम्ही भुकेल नाही. हां, आणखी एक आरोप असा, आणि तुम्हाला हिंमत आहे तर तुम्ही नऊचे नऊ उभं करा. अरे ते आम्ही ठरवू ना, आम्ही 9 उभे करायचे का 3 उभे करायचे का 2. आणि वाघा तुला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, जो कोणी म्हणलाय त्याला, तुझ्या घरातला इथून पुढच्या काळात तू किती प्रयत्न कर, किती बी पैसा वाट, तुझ्या घरातला तर उमेदवार कधीही निवडून येणार नाही. आणि जर आला तर आम्ही राजकारण सोडून देऊ. हे आता मी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून जन आंदोलन समितीचा प्रवक्ता म्हणून सांगतोय. तू त्या नादात मागच्या वेळेस झाली चूक म्हणून तुम्हाला सत्ता मिळाली, पण ह्या वेळेस ती चूक होणार नाही. एकतर तुम्ही सत्तेमध्ये नसणारच आहे आणि तुम्हाला तर आम्ही सत्तेमध्ये कधी येऊन देणार नाही, हे पण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आणि आम्ही असल्या फुसक्या धमक्यांना वगैरे भेट नाही. तुझ्यात हिंमत आहे, तू काढ, राजरोसपणे वाळू काढ. तुला आत नाही बसवला तर माझं नाव मी परत सांगणार नाही आणि राजकारणात आम्ही संन्यास घेऊ. तुम्हाला हिंमत तुमच्यात असेल ना, अरे तिथं दुसऱ्या गावातला माणूस वाळू भरतो, तुम्हाला त्याला बोलण्याची तुमच्यात हिंमत नाही. आज त्या ठिकाणी स्मशानभूमीच्या ठिकाणी तो सरळ माणूस म्हणतो की मी तिथं मी सगळं मटेरियल पुरवलं आहे. इथं या ठिकाणी जेव्हा रस्त्याचं काम म्हणला मी बांधून दिला आहे तो म्हणला रस्ता, मग तुम्ही बाकीचं काय केलं? मग हे असंच ना, तुम्ही त्या ठिकाणी तुमचा स्वतःचा लाभ घ्यायचा आणि त्याला सांगायचं एवढा रस्ता करून दे, आणि तुम्ही मात्र त्याचे पैसे त्याच्याकडून घ्यायचे. हे सगळे धंदे बंद करा. 5% 10%चं राजकारण आम्ही केलं नाही आणि कुणी इथून पुढं करायला लागला तर त्याला बी करून देणार नाही, एवढंच सांगतो. आणि शेवटी एवढाच इशारा आमच्या कार्यकर्त्यांना, ते आमचे कार्यकर्ते स्वाभिमानी आहेत, गरीब आहेत, कष्ट करणारे आहेत, कधी कुणाच्या 2 पैशाला मिंदे नाहीत. तुमच्यासारखं तिथं जाऊन त्या राजे महाराजांकडून पैसे आणायचे आणि स्वतःच स्वतःच खायचे, हे असलं त्यांनी कधी केलेलं नाही आणि ते करणार पण नाहीत. पण तुम्ही त्यांना जर तुम्ही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी, एवढं एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.